महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून ओबीसी आरक्षणासाठी असेल, इम्पेरिकल डेटासाठी असेल आणि जाणीवपूर्वक विकास कामं आता किती दिवस अडकून ठेवणार, राज्याचा विकास झाला पाहिजे, स्थानिक प्रश्न सुटले पाहिजेत, म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महाराष्ट्रात येत्या 4 महिन्यात झाल्या पाहिजेत. आणि जर नाही केल्या तर सरकारने गांभीर्यानं याचा विचार करून त्या निवडणुका पार पाडाव्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामुळे त्या शहराचा विकास थांबलाय का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे त्या जिल्ह्याचा विकास खुंटलाय का? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमुळे राज्याची प्रगती थांबलेली आहे का? आज लोकांच्या दारात नाली तुंबली तरी नगरसेवकांना किंवा सदस्यांना फोन केले जातात. साधा रस्ता खराब झाला काय, लाईट बंद झाली काय, ड्रेनेज त्या ठिकाणी तुंबलं काय, कुठल्याही गोष्टीसाठी ज्या जीवनावश्यक गोष्टी जशा घरात असतात तशा आपण राहतो त्या परिसरात सुद्धा असतात. आज खड्डेमय शहरं झालीत, खड्डेमय गावं झालीत, कुणाचंही लक्ष नाही. अधिकाऱ्यांचा फक्त भ्रष्टाचाराचा सुळसुळाट सुरू आहे. अधिकारी कुणाला जुमायला तयार नाहीत. पूर्वी जनतेच्या आणि प्रशासनामधला एक मध्यस्थ म्हणून, एक जनसेवक म्हणून, एक लोकसेवक म्हणून त्या नगरसेवकाकडे किंवा जिल्हा परिषद सदस्याकडे पाहिलं जायचं. आज तीच परिस्थिती पंचायत समितीची सुद्धा आहे. म्हणजे गल्लीपासून जिल्ह्यापर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या निवडणुका लोक लक्ष लागून बसले, बरेच नेते गुडघ्याला बाशिंग बांधून बसले, बरेच नेत्यांनी पैशाचे बंडल काढून ठेवलेत, आता मी निवडणुकीला उभं राहील, आता पैसे खर्च करेल आणि मी यावेळेस तरी नगरसेवक होईल. आता सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि दुसरी धक्का देणारी आणि विचार करायला लावणारी सुद्धा बातमी आहे. जर ही गोष्ट केली तरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 4 महिन्यात होतील, अन्यथा सरकारचा परफॉर्मन्स जर तितका ताकदीचा महत्वाचा राहिला नाही. मी कालच याच्यावर एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं डेटा फार महत्वाची गरज आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना याच ओबीसी आरक्षणाचा ज्यावेळेस प्रश्न माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्भवला त्यावेळेस त्यांनी डेटा मागितला होता.
तो फक्त केंद्राकडे असतो, राज्याकडे नव्हता. म्हणून आरक्षण त्या दिवसापासून आजपर्यंत लटकून राहिलं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लटकून राहिल्या आणि या सगळ्या गोष्टीचं गांभीर्य राज्य सरकारला नव्हतं. आता मात्र गल्ली बोळातले नेते गुडघ्याला बाशिंग बांधून मी नगरसेवक, मी भावी नगरसेवक, बायको सुद्धा भावी नगरसेवक, इकडून नवऱ्याचा फोटो, इकडून बायकोचा फोटो, एखादं माणूस जरी गेलं तरी त्याला शुभेच्छा देतील, एखादं कुत्रं जरी गल्लीतलं मेलं तरी त्याला भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर आता हे इच्छुक उमेदवार लावतील. आता बघा कसा गल्ली बोळात, मग तुमचं पुणे असू द्या, मुंबई असू द्या, नाशिक असू द्या, संभाजीनगर असू द्या, नागपूर असू द्या किंवा लातूर असू द्या, जिथं जिथं महानगरपालिका आहे, तुमच्या ठाण्याची असो किंवा नवी मुंबईची असो, पनवेलची असो किंवा कुठलीही असो, नगर परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांची पाळंमुळं गावखेड्याशी अर्थात शहरांशी निगडीत असतात, ही सगळी आता थांबलेली होती, खुंटलेली होती, निवडणुका थांबलेल्या होत्या. पण त्या सगळ्यांवर रामबाण उपाय मान्य सर्वोच्च न्यायालयाने आज एक नोटिफिकेशन काढलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय, होय तुम्हाला हे करायचंय, पण जी अट घातली त्या अटीमुळं कदाचित महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था 4 महिन्यात होतील की नाही याच्यावर पण शक्यता आहे. तेवढी राज्य सरकारची नीतिमत्ता, नियत आणि स्पीड पाहिजे. याच प्रमुख विषयावर मित्रांनो चर्चा करायची, कारण नुसतं हुरळून जाण्यात काही अर्थ नाही. स्थानिक स्वराज्य संस्था होणार आहेत, हुरळून जाऊ नका. एक गोष्ट सरकारला फार मोठी करायची, ती गोष्ट झाली तरच निवडणुका होऊ शकतात. म्हणून या विषयावर आपण चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर एक भूमिका मांडण्यासाठी आपल्या समोर आलेलो आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, सरकार ते करू शकलं तरच निवडणुका होणार आहेत. तुमच्या गल्लीतला बाब्या, दादा, नाना, काका, ताई, अक्का, मावशी जर नगरसेवक इच्छुक असेल तर तिला अगोदर सरकारनं एक प्रक्रिया पूर्ण करावी लागेल तरच तिचं काम होईल, अन्यथा नाही. ते कारण काय आहे आपण सविस्तर चर्चा करूया. सर्वप्रथम ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही नेहमी व्हिडिओ पाहता पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही. संतोष शिंदे ऑफिशियल किंवा Bandkhor Neta किंवा जे आपले फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा Santosh Shinde official WhatsApp channel असेल, या सगळीकडे मी व्हिडिओ टाकत असतो, प्रसिद्ध करतो. ते व्हिडिओ आपण पाहावी एवढीच माफक अपेक्षा आहे. चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये ज्या 4-5 वर्षामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाहीत त्या प्रलंबित आहेत आणि त्या निवडणुका झाल्या पाहिजेत यासाठी राज्यामध्ये प्रचंड मोठा संघर्ष सुरू आहे. परंतु प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळं या प्रकरणाकडे सरकार पाहिजे त्या पद्धतीने लक्ष देत नव्हतं. कारण महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल, पूर्वी खाली बोलावं लागायचं, आता फक्त आयुक्तांना फोन केला, सीओंना फोन केला, सगळी कामं होतात. सगळं काही एवढं अधिकाऱ्यांवरच सोपवलेलं नाही, तर आपोआप पाणी सांडवे काढलेले असतात. आता त्याच्यामध्ये एक चमत्कार घडलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसं नोटिफिकेशन अर्थात राज्य सरकारला आदेश दिलेला आहे की 4 महिन्यात निवडणुका घ्या. पण कशा घेणार? मे महिना सुरू आहे, प्रचंड उन्हाचा महिना असतो. उन्हाचा महिना कसा जातो नि जातो तोपर्यंत जून, जुलै, ऑगस्ट सुरू होईल. पावसाळ्याचे दिवस असतात. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, पावसाळ्यात निवडणूक होईल की न होईल हा संशोधनाचा विषय, पण त्यासाठी अगोदर जी जातनिहाय जनगणनाचा आपण मुद्दा काही दिवसापासून बोलतोय, ओबीसी आरक्षण जर त्या ओबीसींना तुम्हाला आम्हाला ते प्रतिनिधित्व मिळण्यासाठी जर हक्क अधिकार राज्यघटनेने दिलेले असतील तर ते चालवण्यासाठी ओबीसींचा तो डेटा सुद्धा असणं गरजेचं आहे, जो आता सरकारकडे नाही. पहिलं, ह्या निवडणुका घ्यायच्या असतील तर राज्य सरकारला अर्थात संपूर्ण शहरामध्ये सगळ्या ग्रामीण भागामध्ये एक सर्वे करावा लागेल, ज्या सर्वेच्या माध्यमातून एक आकडेवारी तयार होईल आणि ती आकडेवारी मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करायची, त्यांना ते आश्वासित करायचं की हा आमच्याकडे डेटा आहे. त्याच्यानंतर ज्या जुन्या निवडणुका आजपर्यंत 2022 पर्यंत झालेल्या आहेत, 94 ते 22 पर्यंत ओबीसींचं जे आरक्षण जशा पद्धतीनं होतं तशाच पद्धतीनं प्रत्येक ओबीसी बांधवांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळेल. पण त्याच्यासाठी डेटा आवश्यक आहे आणि तो डेटा सरकार आता उन्हाळ्याचं कारण सांगेल, नंतर पावसाळा सुरू होईल, पावसाचं कारण सांगेल, आणि याच्यामध्ये गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा जिथं बहुतांश पावसाचा भाग आहे, समजा मुंबई सारखे परिसरामध्ये कशा घेणार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका? पावसाळ्यामध्ये जिथं रस्त्यावरच इतकं पाणी असतं, मोठ्या मोठ्या गोष्टी वाहून जातात, शक्य नसतं, तिथं हा डेटा गोळा करून, जे की सरकार डिजिटल युगाच्या जगामध्ये जगतंय, पण त्याच्यात तो डेटा गोळा करू शकतं का, हा संशोधनाचा विषय. म्हणून तो डेटा जर झाला तरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. परंतु एक गोष्ट मात्र तितकीच खरी आहे, जून, जुलै, ऑगस्ट आणि मेचा सोडला तर सप्टेंबर, अर्थात गणपती आणि दिवाळीच्या काळामध्ये या सगळ्या गोंधळामध्ये या सगळ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, होतील किंवा घ्याव्या लागतील. आणि गल्लीबोळातले जे गाव शहरातले नेते आहेत, उपनगरातले नेते आहेत, हजारो कोटीचे जे जे मालक आहेत, पैसा पाण्यासारखा व्हायला तयार आहेत, ते आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत. सुगीचे दिवस आलेत. प्रत्येक पक्षाच्या त्या दारामध्ये इच्छुकांची संख्या भरमसाठ असेल आणि आता या सगळ्या याच्यामधून या निकालामुळं कदाचित महाराष्ट्रामध्ये ज्या मिनी विधानसभा असतात, जी त्या शहराचं प्रतिनिधित्व करतात, त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात, त्यांच्या ह्या निवडणुका आहेत, त्या कशा होतील, काय होतील, त्याची आकडेवारी येईल, किती नवमतदार असतील, किती जुने मतदार असतील, किती कॅटेगरी वाईज जातनिहाय त्या ठिकाणी मतदार असतील, या सगळ्यांचा डेटा मान्य सर्वोच्च न्यायालयाकडे दिल्याशिवाय हा तिढा सुटणार नाही. पण मी जे हे काय बोलतोय, अजून मान्य सर्वोच्च न्यायालयाने जी काही भूमिका मांडली, आज किंवा उद्या ते नोटिफिकेशन प्रसिद्ध होईल, ते वाचायला मिळेल आणि त्याच्यानंतर याच्यावर अजून चांगल्या पद्धतीनं भाष्य करता येईल. पण मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो काही विकास आहे तो फक्त आणि फक्त निवडणुका नसल्यामुळे खुंटलेला आहे. आता कदाचित या सगळ्याला गती मिळेल आणि महाराष्ट्रात परत एकदा वेगळं राजकीय चित्र निर्माण होतं का हे पाहायला आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागेल. यासाठी मी हा व्हिडिओ आपल्या समोर केला होता. व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर करावा. पण याच्यामध्ये मी लोकांसमोर ही भूमिका मांडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मी विनाकारण फुकट व्हिडिओ बनवत नाही, मी विनाकारण बडबड करत नाही. आता तरी बदला घ्या. तुमची महागाई असेल, बेरोजगारी असेल, विकास ज्या पद्धतीनं भरकटलाय, खुंटलाय किंवा विकासच होत नाही, या सगळ्या गोष्टीकडे सरकारनं तरी कमीत कमी लक्ष देतील न देतील, जनतेने आता जुने सगळे बदला घेण्यासाठी ही योग्य वेळ आलेली आहे असं मला वाटतं. योग्य बटन दाबा आणि योग्यच माणूस निवडून द्या, कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका. सगळ्यात महत्वाचं शेवटचं सांगणं आहे, आणि शेवटचा हा वाक्य तुम्ही नक्कीच कानावर पडलं पाहिजे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मतदानाला जाताना स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. बाबा हो, तुम्ही मेंदू घेऊन जात नाही, तुम्ही अंधभक्तापेक्षा बेकार पद्धतीनं बटन दाबायच्या त्या सेकंदाला वाईट वागता. जातीवाद्यांच्या, मनुवाद्यांच्या आणि जनतेला धोका देणाऱ्या आणि जनतेच्या मनात विष कालवणाऱ्या आणि राज्याला पेटवणाऱ्या लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही. भडकाऊ भाषणांना, भूलतापांना बळी पडायचं नाही. त्यासाठी स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. मतदान करताना तुमच्या 5 वर्षाचा आणि ह्या गेल्या 10 वर्षाचा बदला घ्यायचा असेल तर एकदा उमेदवारांची यादी बघा, त्याच्यात गद्दार, पक्ष बदलणारे आणि सोयीनं दल बदलणारे लोकांकडे लक्ष द्या. यादी वाचा, त्याच्यातला चांगला निष्ठावंत आणि प्रामाणिक माणूस शोधा, त्याचं इतकं बटन दाबा प्रत्येकाने की इतर वाईट लोकांना मतदान पडतं की नाही याचा संशय त्यांच्या लोकांमध्ये आला पाहिजे आणि चांगला माणूस निवडून देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कुणालाही मतदान करा, पण तो संविधान समर्थक, लोकशाही समर्थक आणि या राज्याच्या, देशाच्या आणि तुमच्या माझ्या भागामध्ये सुखशांती आणि आनंद कसा प्रस्थापित होईल, लोक समाधानात कसे राहतील असा निवडून देणारा उमेदवार, चांगला माणूस निवडून द्यावा. त्या 5 सेकंदामध्ये योग्य व्यक्ती निवडा, मेंदू आणि विचार सत्सग विवेक बुद्धीनं बटन दाबा, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझा व्हिडिओ लक्षात आला तर शेअर करा. धन्यवाद.